संपूर्ण देशात धार्मिक स्थळावरून नेहमीच वाद होत असतात, परंतु दवलामेटीतील नागरिकांनी एकत्र येऊन सर्व धर्म समभाव असून एक उत्तम उदाहरण सर्वांसमोर मांडलंय.
नागपूर ग्रामीण तालुक्यातील दवलामेटी ग्रामपंचायत अंतर्गत हे प्रकरण आहे. ग्रामपंचायत समोर शासकीय जागेवर दोन अंगणवाड्या आहेत. त्यात मुलांना खेळायला छान मोठे पटांगण देखील आहे. त्याला शासकीय निधीतून नुकतेच सुरक्षा भिंत बांधण्यात आली. तसेच या जागेवर नेहमीच सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. संबंधित जागेवर परिसरात राहणाऱ्या महिलेने अतिक्रमण करून धार्मिक स्थळ बांधण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी तिने विटा पण आणल्या, भूमिपूजन देखील केले. यात गावचे सरपंच व काही ग्रामपंचायत सदस्य या महिलेच्या धार्मिक भावनेला ठेच पोहोचू नये कदाचित यासाठी त्याप्रसंगी लोकप्रतिनिधी कदाचित विरोध केला नसेल, परंतु हे प्रकरण गावातील इतर सुज्ञ नागरिकांना कळताच काही गावकरी ग्रामपंचायतला धडकले व चार मार्चला लिखित निवेदन देऊन विनंती केली की संबंधित जागेवर कुठलेही धार्मिक इमारत बांधायला नको, तिथे वाचनालय, व्यायामशाळा आणि मुलांना खेळण्यासाठी पटांगण हवे आहे, कारण गावात पुरेसे धार्मिक स्थळे आधीच उपलब्ध आहेत. तरी अतिक्रमण करू पाहणाऱ्या महिलेची समजूत काढून व विटा तिथून हटवावे. वाडी पोलीस स्टेशन गेले व पोलीस निरीक्षक राजेंद्र तटकरे यांना लिखित निवेदन देऊन गावातील सुखशांती टिकून राहण्यासाठी योग्य कारवाई करण्याची विनंती केली. त्यावर पोलीस निरीक्षक तटकरे यांनी गैर अर्जदार महिलेला व ग्रामविकास अधिकारी यांना पुन्हा कुणीही अतिक्रमण करता कामा नये, या गावकऱ्यांच्या मागणीप्रमाणे कुठलेही धार्मिक स्थळ होता कामा नये अशी काळजी घेण्यास सांगितले. ग्रामपंचायत सदस्य व माजी सरपंच रीता उमरेडकर, सदस्य रक्षा सुखदेवे, शैलेश खोब्रागडे, माजी सदस्य प्रकाश व मोठ्या संख्येने गावकरी यावेळी उपस्थित होते.
परिचय. सगळ्या जय जय भीम. मी निकेश सुखदेवे बोलतोय आणि आमच्या वा दवलामेटीमध्ये वार्ड क्रमांक सहामध्ये ग शासकीयची जागा आहे, शासकीय अंगणवाडीची जागा आहे. त्या अंगणवाडीच्या जागेमध्ये अतिक्रमण करून मंदिर बनवायचा प्रयत्न करत आहे. तर आमचं म्हणणं हे आहे की आम्हाला मंदिर नाही पाहिजे, मस्जिद नाही पाहिजे, आम्हाला बुद्धविहार नाही पाहिजे, आम्हाला पाहिजे लायब्ररी पाहिजे या दवाखाना पाहिजे या आम्हाला शासकीय जागामध्ये जिम पाहिजे या काहीतरी पाहिजे. असं आम्हाला काहीतरी गावाचे विकास झाला पाहिजे, याच्यासाठी काहीतरी पाहिजे, हेच आमची इच्छा आहे.
सर्वांना जय भीम. मी शैलेंद्र लामसोंगे, रामजी आंबेडकर नगर परिसरातील नागरिक असून दवलामेटी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये माझं वास्तव्य आहे. वार्ड नंबर सहामध्ये अ, अंगणवाडी शासकीय जागा आणि तिथे कंपाऊंड झालं आहे. शासनाच्या मार्फत निधीतून कंपाऊंड तयार करण्यात आला आहे आणि त्या कंपाऊंडाच्या आतमध्ये एक वैयक्तिक अ, काय नाव बिटणे म्हणून एक वैयक्तिक अ, नागरिक आहे वस्तीतला, त्यांनी तिथे पर्सनल विटा टाकल्या आहे आणि तिथे तो एक मंदिर बनवण्याच्या मानसिकतेमध्ये आहे आणि चार तारखेला ग्रामपंचायतमध्ये त्या त्यांनी परमिशन घेतली आहे तिथे बनवायची आणि आम्ही चार तारखेला अर्ज सादर करून त्याला विरोध दर्शवलेला आहे आणि त्या विरो वि- विटा उचलण्यासाठी ग्रामपंचायतकडे आमच्याकडे आठ दिवसाची मुदत मागितली होती, ती मुदत संपली. परत त्यांनी तीन दिवसाची मुदत मागितली, ती मुदत संपली आणि परत मग आम्ही समस्त नागरिकासहित तिथे ग्रामपंचायतमध्ये हजर झालो आणि त्यांच्या समक्ष अ, ग्रामपंचायत जे ग्रामसेवक आहेत त्यांनी आम्हाला लिहून दिलं आहे की आम्ही चौदा तारखेच्या आतमध्ये त्या विटा उचलून आलं असं लेखी आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं आहे आणि इथे आ- आमचं आंदोलन समाप्त झालं. त्या विटा उद्या उचलल्या नाहीत तर आम्ही प्रत्यक्ष त्या आमच्या स्वखर्चाने आम्ही त्या उठू ग्रामपंचायतच्या पटांगणामध्ये आप- आणून ठेवू. एवढे बोलून मी माझे श- दोन शब्द संपले.
Achal Lokhande, Mahanews seven, Wadi.
Nineteen seventy four से चला आ रहा नागपुर के सबसे ट्रस्टेड और सबसे oldest science academy doctor Neem Deokar science academy के एडमिशन शुरू हो गए हैं। यहाँ आपको मिलते हैं सबसे ट्रस्टेड टीचर्स, एक क्लास में सिर्फ पचास स्टूडेंट्स का बैच और टीचर्स ऐसे जिन्हें तीस साल से भी ज्यादा का एक्सपीरियंस हो। डॉक्टर नीम देओकर साइंस अकेडमी में teachers eleven twelfth appearing students, J double E, NEET और M H T C E T के स्टूडेंट्स का भविष्य बनाते हैं उज्जवल, क्योंकि यहाँ हर सब्जेक्ट के लिए आपको मिलते हैं डिफरेंट टीचर्स। यहाँ के बैच शुरू होने वाले हैं पंद्रह जून से, तो अपने भविष्य को और उज्जवल बनाने के लिए अभी अपना एडमिशन कराएं डॉक्टर नीम देओकर साइंस अकेडमी, जो है वानकर भवन, दीक्षा भूमि, साउथ अंबाझरी रोड, लक्ष्मी नगर, नागपुर में। For more details contact nine three two triple five double four zero seven और seven two one eight five six five nine three nine.